हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? मजेत ना? तर चला, आज मी काय करते तुम्हाला दाखवते. आज मी बागेत बसली आहे आणि आज मी झाडांना पाणी घालते. दिसतंय का? ही आपली बाग आहे. बागेमध्ये मी आता झाडांना पाणी घालते. इथं कसं आहे, आपण बागेला ठिबक केलेलं आहे, बट हे खत जे टाकलेलं आहे ना, या खताला पाणी भेटत नाही, म्हणून मी पाणी घालते. दिसतंय का? म्हणजे त्या खताला पाणी भेटलं की ते खत झाडांच्या मुळाला मिळेल, म्हणून मी पाणी घालते. असं आपण सगळ्या झाडांना पाणी घालणार आहोत. हे सगळे झाडं दिसतात ना, या सगळ्या झाडांना आपल्याला पाणी घालायचं आहे. सगळ्या हे सगळी झाडं आहेत ते 1000 ते 1100 झाडे आहेत. आपण त्याला सगळ्याला पाणी घालणार आहोत. हा ट्रॅक्टर दिसतच असेल तुम्हाला, बागेमध्ये लावला आहे सावलीला. त्या ट्रॅक्टरने आपण औषध वगैरे मारतो. हे असं पाणी घालून आम्ही प्रयोग करून पाहतोय की झाडांना त्या पाणी घातलेल्याचा काही फायदा होतोय का ते पाहतोय. मला तर वाटते होईल, एवढं कष्ट केले याचा फायदा नक्कीच होईल. असं आम्ही झाडांना पाणी घालतोय. तुम्हाला मी आता द्राक्ष दाखवते. दिसतात का द्राक्षे? असं द्राक्षे आहेत आपली. दिसतच असतील. बघा किती मोठा घड आहे द्राक्षाचा, मस्तच. इथे एक दुसरा घड आहे, दिसतोय का? हा, मस्तच. असं मी पाणी घालते बघा. असं वेळ पण लागतोय पाणी घालायला. आता आपली ही ओळ घालून झालेली आहे पाणी. आता आपण पुढच्या ओळीला पाणी घालणार आहोत. चला मित्रांनो, आपली ती ओळ पाणी घालून झालेली आहे. आता आपण दुसरी ओळ पाणी घालण्यासाठी घेऊया. दिसतंय का?
तर चला आपण स्टार्ट करूया आता पाणी घालायला. आपण पाणी घालणार आहोत. तर आपली ती ओळ झालेली आहे आता. आपण तिकडून पाणी घालत आलोय. आपल्या 11 ते 12 ओळी झाल्या पाणी घालून, 25 ओळी आहेत उरलेल्या. आता आपल्याला पाणी घालायचं आहे. वेळ लागतोय पाणी घालायला, पण व्यवस्थित पण पाणी द्यावं लागतं ना, सगळ्या मुळांना भेटावं लागतं. हे खत आहे, या खताला भिजवायचं असतं असं. हे झाड आहे आपलं, द्राक्षे दिसतच असतील. भिजवून घ्यायचं, झाडांच्या मुळांना पाणी घालायचं असं. आता आपण ट्रॅक्टरजवळ आलेलो आहे, ट्रॅक्टरच्या ओळीत आहे आपण. असं खतांना पाणी घालून घ्यायचं. आपल्याला आता इथं ट्रॅक्टर लावल्यामुळे अडचण आहे. आपण एका साईडनं हळू पाणी घालूया. मित्रांनो मी बसले आहे आता, कंटाळा आला उभा राहून, तर असं मी बसून पाणी घालते आता. दिसेल असं बसून पाणी घाल. तर आपण उठूया. असं त्या झाडाला राहिले पाणी घालायचं. इथं कात्री अडकून ठेवली आहे बघ, दिसली का? इथं द्राक्षे आहेत पाठीमागं, दिसतात का? अशी मस्त द्राक्ष आहे. इकडे भरपूर आहे द्राक्ष, दाखवते. असं मस्त द्राक्ष आहे. आता आपण आपलं काम करूया, पहिला <laughs> पाणी घालूया. बोलायच्या नादात राहून जातं ना. हे ट्रॅक्टरमध्ये असल्यामुळे आपण पाईप जरा पुढं घेतली ना, त्यामुळं कसं होतंय, पाईप जरा पुढं घेतली ना की कट होते आणि पाणी यायचं थांबते, त्यामुळं जरासा त्रास होतोय, पण आहे ठीक आहे, करू शकतो. <laughs> असं मी झाडांना पाणी घालते. हे खत असतं आणि ह्या खताला आपल्याला पाणी घालायचं, ते भिजवून घ्यायचं आहे पूर्ण. अशी आपली बाग आहे सगळी, दिसते ना बा? असं ही सगळी बाग, तर सगळ्या बागेतल्या झाडांना सगळ्यांना पाणी घालायचं आहे आपल्याला. आपण काम करणार आहे, तर चला. आज असंच आठवण म्हणून व्हिडिओ काढावा म्हणलं, नाही तर काल पण आम्ही पाणी चालू केलं होतं, काल लाईट नव्हती, जास्त वेळ पाणी काही नव्हतं, पण काल मी मोबाईल काय आणला नव्हता बागेमध्ये, त्यामुळे मी काही काल व्हिडिओ काढला नाही. आज अशीच आठवण म्हणून मी एक व्हिडिओ काढते.
ही आठवण राहील ना, मी झाडांना पाणी घातलेलं वगैरे, म्हणून असं पाणी घालून घेते. ही आपली सगळी झाडं. चला मित्रांनो, मी इथं थांबते. भरपूर वेळ झाला आपण व्हिडिओ काढतोय, त्यामुळे काम जरा कमी होतंय ना <laughs> बोलल्यामुळं. तर मी फास्ट फास्टमध्ये झाडांना पाणी घालून घेते. असं झाडांना पाणी घालते. एन्जॉय एन्जॉय करायचा ना, असा बागेमध्ये वेळ घालवायचा. हे दिवस परत नाही ते <laughs> ना मित्रांनो, बरोबर ना? त्यामुळं येईल तो क्षण आनंदाने घालवायचा. घरामध्ये कोण नाही ना, म्हणून मी तिकडं पाहिलं की कोण आलं का. आपलं घर जवळच आहे इथं. दिसतंय का नाही मित्रांनो? नाही, बागेत असल्यामुळे नाही दिसत. मी आत आहे ना, त्यामुळे. असं आपली बाग आहे. तर चला मित्रांनो, बाय बाय, बाय बाय. आणि एकदा द्राक्षे पहा, दिसले ना?